तर इथे काय चाललंय मी तुम्हाला पहिल्यापासून सांगते. So hey guys, welcome back to one new vlog. तर आज माझ्या दादाच्या इथे पिठोरी होती, त्यामुळे मी सकाळपासूनच इकडे आले होते. तर खूपच धावपळ चालू होती, त्यामुळे मी आणि राज सगळ्यात पहिले दुर्वा आणायला गेलो. इकडे आज आम्ही वेगळ्या प्रकारची आलूवडी ट्राय करणार होतो.
Then
सो आम्ही वहिनीला म्हटलं तू पण आम्हाला थोडीशी मदत कर.
आणि
मग काय एकदम फास्ट फास्ट भाजी कट करून मस्तपैकी मॅरिनेशन करून घेतलं. तोपर्यंत इकडे दुसरी प्रोसेस चालू होती.
आणि मी इकडे
मला दिलेलं काम करत होती ते म्हणजे सोळा जोडी दुर्वाच्या बनवायच्या होत्या देवासाठी.
अँड खूप कामं असल्यामुळे मी अर्धे क्लिप्स घेऊ नाही शकली. आणि ह्या माझ्या सिस्टर बनवत आहेत पातोळ्या.
आणि आम्ही रांगोळी काढायचं तर विसरूनच गेलेलो. सो आम्ही एंड टायमावर दहा मिनिटात रांगोळी कंप्लीट केली.
अँड then म्हटलं मस्तपैकी रेडी होऊयात. सो आम्ही पटकन रेडी झालो, देवाची पूजा वगैरे केली.
आणि नंतर माझी एवढी गडबड झाली की खूप जण माझ्या ओळखीचे पण भेटले होते, त्यामुळे मी फोन काही घेऊच शकली नाही. त्यानंतर आम्ही डायरेक्टली जेवायला गेलो होतो. काय काय मेनू होतं तर तुम्हाला मी पुढे सांगते.
भात बिरड, आळूचं फतफत, शेवायांची खीर, आळूची वडी, वाटाणा फरसबी आणि पातोडी.
सो त्यानंतर लगेचच रात्री आमची विसर्जनाची तयारी सुद्धा चालू होती.
महादेव.